हा आत्ता जे आपण व्हिडिओ बघत आहे तो आहे प्रभाग क्रमांक 14, म्हणजेच पूर्वीचा वार्ड क्रमांक 14, आत्ताचा प्रभाग क्रमांक 6. याच्यातला विकास तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. विकासाच्या वल्गना 10 वर्षात कशा करतात आपले नगरसेवक आणि हा विकास बघा तुम्ही वार्ड क्रमांक 14चा लाखो रुपये खर्च केलेले आहेत. लाखो लाखो नामांकित राजकीय लोकांना आणून इथे उद्घाटन केलेलं आहे. हे ओपन जिम आहे, हे ओपन जिम आहे. हे बघा, ही ओपन जिमची अवस्था आहे. आपल्या प्रभाग क्रमांक 6मधील माजी नगरसेवक यांचा हा प्रभाग आहे. गेल्या 10 वर्षातला हा प्रचंड असा विकास मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे बघा, बदलापूरचं शहरामधला हा प्रभाग क्रमांक 6 अतिशय बदलापूर शहराच्या मध्यस्थितीत आहे. ह्या प्रभागाचा विकास कसा झाला पाहिजे बघा. हा विकासाचं मॉडेल असेल. जाहिराती भरपूर करतात पण त्या जाहिरातीमधला विकासच दिसत नाही. आज मी तुमच्या डोळ्यासमोर हा विकास दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. अगदी शहराच्या मध्यवर्ती हा प्रभाग असल्यामुळे भारतीय जनता पक्षाचे पूर्वीचे माजी नगरसेवक किरणजी भोईर यांचा हा प्रभाग येतो. मोठमोठ्या वल्गना करण्यात ते माहीर आहेत, गोड बोलण्यात तर अतिशय चतुर आहेत, पण त्यांचा विकास ही बघितला पाहिजे की हा किती विकास आहे. गेल्या 10 वर्षाचा विकास आहे. एक 10 वर्षात विकास काय करू शकतो हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीलच आणि सांगेलही. हे बघा, हा विकास आहे. शहराचं मध्यवर्ती ठिकाण आहे प्रभाग क्रमांक 6 आणि हा प्रचंड असा विकास आहे. इथं लाखो रुपये खर्च केलेले आहेत. या उड्डाणपुलाच्या खाली जो विकास झालेला आहे, इथे पूर्वी भाजी मार्केट बनणार होतं, त्याच्यासाठी लाखो रुपये खर्च केलेला आहे आणि त्याच्यानंतर ओपन जिमच्या नावाखाली प्रचंड असा पैसा काढलेला आहे. 10 वर्षाचा हा प्रचंड विकास मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. एवढा खतरनाक विकास करणारे जर नगरसेवक आपण निवडून दिले तर आपल्या शहराची काय परिस्थिती होईल लक्षात ठेवा. हे बघा, हे बघा, मतं मागण्यासाठी काही करणारे हे लोकप्रतिनिधी, ह्यांना करोडो रुपये जनतेच्या टॅक्समधून जी कामं करतात त्याची व्यवस्थित निगा राखायची यांना समजत नाही आणि हे तुम्हा आम्हाला विकासाच्या बाता करत आहेत. अजून तुम्हाला भरपूर विकास दाखवायचा आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी त्यांचा विकास दाखवण्याचा प्रयत्न करेल. बंगल्यात राहणारी लोकं कसे असतात, गोरगरिबांच्या जीवाचा काय हाल होतो हे आपल्यालाच कळेल. हा प्रचंड विकास आहे प्रभाग क्रमांक 6.